श्री गुरु चरित्र कथा सार आध्याय 14वा. सायदेव हा ब्राह्मण कुळातील आचारसंपन्न संसारी माणूस होता. पण संसाराचा गाडा चालवण्यासाठी त्याला मुसलमान राजाच्या पदरी नोकरी करावी लागत असे. तो राजा अत्यंत निर्दयी, दुष्ट व लहरी होता. क्षुल्लक कारणानं त्याचा राग अनावर होई. रागाच्या भरात हिंदू नोकरांचा, विशेषतः ब्राह्मणांचा तो छळ करी. त्यांना ठारही मारी. हा अनुभव बऱ्याच ब्राह्मणांनी घेतला होता. सायदेवालाही मनातून ती भीती वाटत होती. एखाद्या दिवशी हा राजा आपलाही जीव घेईल असं त्याला वाटत असे. तशात तो 2 दिवस कामावर गेला नव्हता. घरी नृसिंह सरस्वती येणार होते म्हणून तो घरीच राहिला होता. 2 दिवसानंतर तो कामावर गेला. पण जाण्यापूर्वी आपली शंका त्याने स्वामींना सांगितली. स्वामींनी त्याला धीर दिला व निश्चिंतपणे कामावर जायला सांगितले. ते म्हणाले, मनात कुठलीच काळजी करू नको. तू आज कामावरून परत येईपर्यंत मी इथेच राहणार आहे. सायदेव कामावर गेला, पण तिथे गेल्यावर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2 दिवसाच्या गैरहजेरीबद्दल त्याला जाब विचारला. त्यानं सर्व सांगितलं, पण ते त्या अधिकाऱ्यांनी नीटसं मनावर घेतलं नाही. त्यांनी त्याला राजाकडे भेटायला पाठवलं. सायदेवाला पाहताच राजाचा राग वाढला. कुठलीच चौकशी न करता राजाने हातात एक शस्त्र घेतलं व तो सायदेवाला मारायला पुढे सरसावला. सायदेवानं मनात स्वामींचं स्मरण केलं. तो शांत उभा होता. राजाने पुन्हा एकदा सायदेवाकडे क्रोधाने पाहिलं आणि त्याची बोबडीच वळली. हातापायातलं अवसान गेलं. पोटातून व छातीतून असह्य कळा येऊ लागल्या. तो जमिनीवर पडला व गडबडा लोळू लागला. आपणासच कुणीतरी शस्त्राने मारीत आहे असं त्याला वाटू लागलं. राजाला थोड्याच वेळात त्याची चूक कळली. तो कसाबसा उठला व त्याने सायदेवाची क्षमा मागितली. त्याला नमस्कार केला. इतकंच नव्हे तर त्याला उंची वस्त्रे, अलंकार देऊन घरी जाण्यास सांगितले. सायदेव आनंदाने घरी आला व स्वामींना त्याने वंदन केलं. आपल्या कृपेनंच आज मी मरणाच्या संकटातून सुटलो असं सांगितलं. घरच्या सर्वांचीच चिंता दूर झाली होती. आजवर संसार सुखात गुरफटल्यामुळे सत्संग किंवा परमेश्वराची सेवा करण्याची संधी मिळाली नव्हती. पण आता स्वामींच्या दर्शनानं ती संधी मिळणार होती.
त्याने स्वामींना आपला हेतू सांगितला. त्यांच्याबरोबर येण्याची इच्छा व्यक्त केली. पण स्वामींनी त्याला तसं न करण्यास सुचवलं. तू घर सोडून आलास तर घरची व्यवस्था कोण पाहणार? त्याची गैरसोय करून ईश्वर सेवा करण्यापेक्षा ती संसार चालवून कशी करावी ते स्वामींनी त्याला नीटपणे पटवून दिलं. सायदेवाला ते पटलं होतं. त्याने स्वामींची आज्ञा मानली. नृसिंह सरस्वती सायदेवाचा निरोप घेऊन आपल्या शिष्यपरिवारासह निघाले. सायदेव व त्यांची पत्नी यांनी ते जाताना त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला. स्वामी म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्यामुळेच त्या पोटदुखी ब्राह्मणाचा भोग संपला. यापुढे तू सुखानं संसार कर. तुला लवकरच सद्गुणी मूल होतील. वेदाध्ययन करतील. तुझ्या घराण्याचा लौकिक वाढवतील. त्यांना कसलीच चिंता उरणार नाही. यानंतर 15 वर्षांनी तुझी माझी अचानक भेट होईल. तुम्ही धीर सोडू नका, काळजी करू नका. स्वामी तिथून निघाले. पुढच्या यात्रा करायला निघून गेले. यात्रा करून श्रीशैल्य पर्वती येऊन ते गुप्त रूपाने राहिले. जय जय रघुवीर समर्थ.